आता गेलतो दर्शनाला, पण पक्की गर्दी होती, मग बाहेरचे दर्शन घेतलं. काय बोलता तुम्ही? तुम्ही एवढे सजून कुठे चालले? मॅडम बघायचं. हा, पोरानं तिकडे शिकवायला ते इथं आले आज.
काय झालं?
मामी सगळ्या बाजारात भाजी आणायला, तर मामी भाजी बिजी घेऊन आली का जेवायला बनवायची सुरुवात झाली का तुम्हाला भेटतो. बघा, आता तुम्हाला बोललो होतो मामीचा आल्यावर तुम्हाला दाखवतो, पण मामीचा आल्यावर काय दाखवायला भेटलं ना, काही भाजीच कापलो होतो. तर आता तिथून उठलो आणि मामी आपली आचारी फक्त घातला ठेव, दुसरं काय तिथं आहे.
कवाशी मेहनत करता.
काय काय करत?
वांगी टाकली, बटाटे टाकली, कांदे कापलं.
कशासाठी?
काय भाजी बनवा.
कसली कसली भाजी आहे सांग?
ही मुगाची डाळ.
<laughs> मुगाची डाळ आहे का?
मूग टाकले म्हणजे.
मामी काय बोलते, बरी आहे ना? ही मामीने ट्रीप आणली आहे. महिला बचत गट देवीचापाडा जिंदाबाद. एवढी जण आहेत, ही दर्शनाला गेली नाही. हा यो गांजा मस्त.
सिद्धू खातो का मिरची?
नाही. हा, काय खायचं बाबा, एवढी शुद्ध. ही अस्मितची मम्मी डॉन आहे ना अस्मित?
मीठ खातो मी.
ह्यो मामीचा पोऱ्या, ही मामीची पोर, ही ताईची पोर आणि एक ताई.
मीठ खातो.
तर एवढी जाणं गेली नाही दर्शनाला. तर आता आम्ही जेवायला झाल्यावर जाणार आहोत दर्शनाला. जर मंदिर भेटला चालू तर परू पाया, तर बाहेरची आपला आहे पाया पडू बस. तर चला, आता डायरेक्ट जेवायला झाल्यावर भेटतो. म्हणजे इथं रेडी वेडी करून ठेवणार आहोत, मग जे येतील ते जेवतील त्यांचं ते. आता आम्ही जाऊ तिकडे मंदिरात, तर आम्हाला टाईम होईल, मग दुसरं काय करू शकत नाही. चला तर भेटू पुढे. आता गेलतो दर्शनाला, पण पक्की गर्दी होती, मग बाहेरचे दर्शन घेतलं आणि मग आता आम्ही निघलो डायरेक्ट. आता काहीतरी पहिले खातो, कारण की लय भूक लागले. जेवायला पण बनवी होतो, पण जेवलो ना आम्ही, पहिले दर्शनाला आलतो. आता दर्शन वगैरे घेतला बाहेरचे आणि आम्ही निघलो. तर आता काहीतरी खातो, तुम्हाला दाखवतो काय खातो आणि काय नाही खातो. तू काय अशी बघू भेटेल द्या. चला तर भेटू आपण पुढं. आम्ही आलो पिझ्झाच्या दुकानात, तर आम्हाला भेटले बघा प्रणय खारीक. आले बर्गर, मग आता खातो आम्ही बर्गर. अजून ऑर्डर बाकी आहे, तुम्ही असेच जोरीन व्हिडिओ.
माझी प्लेट कुठली होती? बस इथं खायला.
आता आपण आलो आपल्या हॉलवरती. तर आता आपण आतमध्ये जाऊ. कोणता तरी भजन चालू नाही, चालू आहे आता.
आणि पात्राले पण आमच्या
तर आपण आता त्या भजनात बसू. बघा तुम्ही, कोणता तरी चालू आहे भजन.
या, Follow me.
Follow me.
तर काही हे बघा,
हे त्यांचा जेवायला बनवतात. हा
तर काही इकडं हे जेवायला यांना देत आहे आणि आम्ही इथं आता मोठा भजन ठेवला आहे.
हा.
इथं यांना असा म्हणजे दान धर्म केले आणि इथं भजन ठेवले आम्ही, बघू शकता तुम्ही.
आता सगळी जेवायला बसले आणि आता आम्ही नंतर जेवू, कारण की आम्ही आले आता भजनाला बसतो.
जोरात का?
चला तर आता भजन वगैरे त्यांचं झालेलं आहे. आम्ही पण तिथे बसलो, खूप मजा आली. तर आता मामी यायची आम्ही वाट बघतो, कारण की मामी सा येतील तेव्हा आम्ही जेवू. तवसर आम्ही पण जेवणार नाही, कारण की भूक पण नाही आली. आम्ही मग खाले बाहेर, कोणाला माहित नाही इथं का काले का नाही. हे गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? मजेत असणार ना? मजेत असं पाहिजे. जय एकविरा, जय आगरी कोली. तर आताच आपली आंघोळ वगैरे झाली, तर सर्व आता निघाच्या तयारीत आहेत. आपली सगळ्यात लास्टला आंघोळ केलेली आहे आपण. मी आहे, पणे आणि अस्मित होता. तर आता आम्ही आंघोळ वगैरे केली, आता आम्ही निघतो डायरेक्ट बाहेर. भेटतो तुम्हाला आता बाहेर गेल्यावरती. तर आता आपण निघलो पंढरपूरशी, म्हणजे आता आम्ही चाललो, गाडीने चाललो. ही आपली गाडी इथे, टीचर आहेत आपल्या सोबत. टीचर, काय बोलता तुम्ही?
काय नाही.
तुम्ही एवढे सजून कुठे चालले?
तुळजापूरला.
तुळजापूरला. बघा किती सजून नटून टटून चालले ना तुळजापूरला. तर आपल्याला या पोराचं टेन्शनच नसतं ना, मेकअप करायला लागेल काय नाही. या किती मेकअप करायला आपल्याला माहित आहे का तुम्हाला?
खरंच देतो का?
मग खरंय का नाही? मेकअप करायला थांबलेल का नाही? हा, तुळजापूरला नटून टटून चालले त्या.
लेडीज.
चला आता लेडीज अँड जेंटलमॅन, कुठं आले?
चालेल.
कुठं?
म्हणजे
हा? फिरायला का? हो, टोनू भाई आपला जाईल तिथं आपल्या पाठी. आंघोळ धावले का? हा, आंघोळला धावला हो. चला तर आता आम्ही इथून निघतो डायरेक्ट तुळजापूर.
अरे ओ, चालके बाबा.
तर आता आपण इथून निघलो.
आता पंढरपूर मधून निघालेलो आहोत. आता गोपालपूर या ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. पंढरपूर मध्ये बाजूलाच गोपालपूर आहे, त्या ठिकाणी मंदिराचं दर्शन घेऊन मग आम्ही सोलापूर हायवे करून तुळजापूरला जाणार आहोत.
चला तरी आपले गाईड आहेत हा. आनंद महाराज देवचा म्हणा. जाऊ द्या, जाऊ द्या. मोरया गणपती. आता आपण आलोय गोपालपुरात, श्री गोपाल कृष्ण मंदिर, श्री क्षेत्र गोपालपूर. तर इथे फोन अलाउड नाही. आता इथूनच आपला पुन्हा दर्शन वगैरे घेतो, तर दाखवायला भेटला तर दाखवतो.
ए जनाबाई आहे, पांडुरंगा जनाबाई.
विठ्ठला.
आपल्या आईसारखी वाकडवरती दान करा.
तर आता आपला दर्शन वगैरे झालेलं आहे सर्व. गोपाळपुरात आपण आलो होतो. तर इथून बघा सगळा कसा आहे गोपाळपुरात. दर्शन वगैरे झाला. तर आता आम्ही इथून निघू डायरेक्ट तुळजापूरला. तुळजापूरलाच ना?
अजून मधील कुठे?
नाही, कुठं नाही आता.
मधील खायला
बघा कसं पारो आहे ना इथं मस्त की. हा. बघा, तर चला आता भेटू डायरेक्ट तुळजापूरला जातो. मॅडम बघा इथं. हा पोराने तिकडे शिकवा ते इथं आले. अजून
चक्की चक्की बिरवाला आल्या.
फिरवा फिरे ना का?
ना ते फोटोच आहे दादा.
असं आहे का? मामाला फिरव का? जा मग तिकडे 10 रुपया 10 रुपया फिरू तिथं.
आपला आहे ना सिद्धूभाई, सिद्धूभाई काय फोटो मामी.
मामी काय बघा कसं आहे. या या सगळे या इकडे. जाता बाई ही बघा, ही टी शर्ट जाईल तिथं असत. हा धाम लिटरा चॉपर ग्रुप द्यायचा आडा साई चॉपर एवढ थोडी ही टी शर्ट कुठं पण जाऊ दे, तिथं बाय घालून जाणार.
मिनी
चला तर पोहोचलो आम्ही तुळजापूरला. तर आता सगळी पब्लिक वगैरे आपली उतारलेली आहे, सगळी मागेच आहे. तर आता आम्ही डोंबाईला घेऊन चाललोय चॉपर आणि खंजीर.
चॉपर ग्रुपला स्पॉन्सर करायचं. चॉपर ग्रुपला स्पॉन्सर,
पब्लिक मागे आहे सगळी आणि आम्ही त्यांचं गाईड झालो, कारण की राज गर्दी आहे, लांबचीच पाय पडून यायला लागलं असं आम्हाला वाटतं.
चॉपर ग्रुपला स्पॉन्सर कर. आमचे टी शर्ट सगळे का फिरत.
तर बघू आता ही टी शर्ट आहे, ही सगळे कंट्री फिरेल आता, कुठं पण जाईल तिथे ती टी शर्ट लागतं. बाय फेमस करते ना.
हा.
काय बाईलाचं नाव काय तुझ्या?
चॉपर.
आणि हा, मग हे खंजीरचा फोटो नाही ना आता खंजीर.
खंजीर. हा. खंजीरची बनवायचे.
हा तर नेक्स्ट टाइम आता खंजीर आणि चॉपरची टी शर्ट बनवायला द्यायचे. तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करा. आता आल्या ना अंगण आईचे.
वामन दादा, ए वामन दा, कुठून? मामी धरून ठेव, परल
तुम्ही या, या येईल ती बरोबर येईल, ती येईल बरोबर.
परल परल.
ना पडणार.
नाही चक्कर आहे का तू? चल जास्त सांगायची गरज नसते.
बरोबर दर्शन आहे आपला.
चला
भेटला.
आता फोन उलटा करायचे थांब बाय. तर आता आल्या नांगण चालले आम्ही मागे मागे, बघू भेटली चान्स शिकू, नाहीतर राहायला लागेल मागे.
आमची माणसं गेल्या पुरं पटापट. चला, आता आले आम्ही इथं बाहेरची दर्शन घ्यायला. लाईनीला लागलो तर इकडून दर्शन घेता. लाईन लय मोठी आहे.
दिसतं बघ ना चेहरा, महिने कारले व्हिडिओ.
काय ना, आम्हाला शोरूम पण ना देत आम्हाला तो. ओकेच पब्लिक आहे. आता आमचं दर्शन झाला, म्हणजे मुख दर्शन झाला. आता दर्शन वगैरे घेऊन आलो. आरती गेले लाईनीला. आता आम्ही जाऊ बस जवळ, बघू जेवायला इथं बनवायचे का पुढे बनवायचे, तो एवढं माहित नाही अजून. ते डिस्कस करू आणि मग जेवायला बनवायचे असेल तर आम्ही काहीतरी थोडीफार मदत करू यांना. बघा मंदिर, इथून एंट्री आहे. माझ्या पाठी आहे राजवी, नुसती असत पाण्या. आता आम्ही घेतो काढा. माझा काढा पण गेले हातातला. काड्याशिवाय आपल्याला जमत नाही. तर आता इथे बघतो काढा तिथं भेटतो आणि मग डायरेक्ट जाऊ आम्ही बस जवळ.
गॅस बंद झाला.
भाजी जातो भाजी.
भात झालेला आहे.
काय रे, तुझ्या याचं काय नाव आहे रे?
जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. तर आपण जास्त काय दाखवत आणि आला नाही. तर बघा तिकडे जेवायला बनवत आपल्या जेवाची सुरुवात झाली. आता ती जेवतील तेव्हा आम्ही जेवू आणि मग आम्ही जेवायला जाऊ तेव्हा दाखवू. आता तिकडे आला ती बसल्या सगळी, तर तिथं जागा वगैरे नाही, तर ती जेवल्या आम्ही जेवणार आहोत. तुम्हाला दाखवतो आता डायरेक्ट जेवताना. तर आता आम्ही निघलो. मी तुम्हाला दाखवणार होतो जेवण वगैरे जेवायला वगैरे बसल्यावर, पण आपला फोन स्विच ऑफ झालता. आता इथे चार्जिंगला लावलेला फोन, तर आता चार्जिंग 21% झाले, तर म्हणून फोन घेतला. आता आम्ही निघलो इथून. किती 5-10 किलोमीटर आम्ही पुढे आले सर, तेव्हा मी फोन घेतला आता. तर आता आम्ही निघलो डायरेक्ट घरी, नॉन स्टॉप आता घरी जाणार. इथून 450 किलोमीटर आहे देवीचापाडा. तर आता डायरेक्ट कंटिन्यू आपली गाडी चालणार, फक्त कुठं नाश्ता वगैरेला थांबणार नाही, काय चहा बी पिणार ती काय तर तुम्हाला दाखवतो. चला, आता आम्ही घेतलेला ब्रेक. इथून आहे 250 किलोमीटर अजून. तर आता आम्ही थांबल्यावर कोणाला जेवायचे असला जेवा, नाही तर कोणाला नाश्ता करायचा नाश्ता. तिकडे व्हेज नॉन व्हेज आहे, इकडे प्युअर व्हेज आहे. तर अर्धे उतारतात, त्या मॅडम आले ना उतरून आता ना. अर्धे इकडे शेकोडी भेटवले, तिथे शेकोटीवर थांबले.
हा, त्याची भेटवले शकोरी.
तुझी सारी.
अस्मित म्हात्रे, देवीचापाडा. मॅडम काय असतात गप ते गप. चला तर आता आपले आले ऑर्डर, पनीर काजू मसाला आणि तिघ व्हेज, पनीर मागवले थाली नॉन व्हेज बाय घसारली.
पेशवा झाले, पेशवा झाले.
तर आम्ही व्हेज, आपला काहीतरी कारण आहे म्हणून आपण व्हेजच झाला तर.
नाही आमच्या इकडं.
तर आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर सर्व बसल्यान बसमध्ये. तर पान्या, अस्मित आणि ड्रायव्हर आणि किरणर. तर आम्ही पण चाललो बसमध्ये आणि आता डायरेक्ट शिंगदार घरी नॉन स्टॉप. तर आता भेटू डायरेक्ट घरी गेलो. या. हा, तर आता आम्ही पोहोचलो फायनली, एकदम व्यवस्थित पोहोचलेलो. घाटान लय जाम होते म्हणून टाइम झाला. आता वाजले 7, आले तर 4-5 वाजतात, पण आता काय करणार. आता रस्ते असते माणसा. आम्ही पण दर्शन सामान उतरले आणि तिथे सामान उतरवलं इकडे सगळा पाच काम आहे. आतमध्ये गेले गाडी आणायला, तर मग आता गाडी आणलो आम्ही, जाऊ डायरेक्ट घरी.
आता आम्ही पोचलो बरं.
तर आपला ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथेच आपला ब्लॉग एंड करतो. Bye bye.